श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जीवनात प्रत्येकजण सुख, शांती, समाधान आणि समृद्धी शोधत असतो. प्रत्येकांचा दिवस सुरळीत चालावा, कुटुंबात आनंद नांदावा, आर्थिक भरभराट व्हावी अशी इच्छा असते. पण बऱ्याचदा प्रयत्न करूनही आपण पाहतो की नकारात्मक गोष्टी सतत आपल्याकडे ओढल्या जातात. घरात तणाव, पैशाची टंचाई, आजारपण, अनावश्यक खर्च, मनात अस्वस्थता हे सर्व अनुभवायला मिळते. याचे कारण शोधताना आपण ग्रहदोष, वास्तुदोष, काळाचा परिणाम अशा अनेक गोष्टी सांगतो. पण सत्य हे आहे की सगळ्यांपेक्षा अधिक प्रभाव आपल्या स्वतःच्या सवयींनी आणि आपल्या आसपास ठेवलेल्या वस्तूंनी होतो. विशेषतः रात्री झोपताना आपल्या डोक्याशी किंवा पलंगाजवळ ठेवलेल्या वस्तू आपल्या जीवनाला मोठा प्रभाव टाकतात. झोप ही केवळ शरीराला आराम देणारी गोष्ट नसून ती मनाला आणि आत्म्यालाही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. पण आपण नकळत काही वस्तू झोपताना जवळ ठेवतो आणि त्या वस्तूमुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. परिणामी सकाळी उठल्यावर आपण ताजेतवाने वाटण्याऐवजी थकवा, चिंता, उदासीनता आणि चिडचिड अनुभवतो. म्हणून आज आपण सविस्तर जाणून घेऊ या की कोणत्या वस्तू झोपताना जवळ ठेवू नयेत आणि त्या न ठेवल्याने आपले जीवन कसे बदलू शकते. सर्वप्रथम बोलूया मोबाईल फोनबद्दल. आजच्या काळात प्रत्येकाची सवय झाली आहे की झोपताना मोबाईल डोक्याशी ठेवणे. काहींना वाटते अलार्म लावायचा आहे म्हणून ठेवतो, काहींना वाटते कॉल आला तर कळेल म्हणून ठेवतो, तर काहींना झोपण्याआधी शेवटपर्यंत सोशल मीडिया पाहतात. पण मोबाईल हा सतत रेडिएशन सोडणारा उपक्रम आहे. ही किरणे आपल्या मेंदूच्या लहरींवर परिणाम करतात. त्यामुळे झोप खोल लागत नाही, वारंवार डोकेदुखी, डोळ्यांचा त्रास, अस्वस्थता निर्माण होते. वास्तुशास्त्र सांगते की झोपताना इलेक्ट्रॉनिक उपकरण डोक्याशी ठेवू नये, म्हणून मोबाईल शक्यतो 3-4 फूट दूर ठेवावा. दुसरी गोष्ट म्हणजे धारदार वस्तू ठेवणे. सुरी, कात्री, ब्लेड अशा वस्तू काही लोकांना पलंगाखाली ठेवतात. त्यांना वाटते की यामुळे वाईट शक्तीपासून संरक्षण मिळेल. पण खरे पाहता या वस्तूमुळे सतत नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. धारदार वस्तू मनात ताण वाढवतात, भांडण घडवून आणतात. अगदी प्राचीन ग्रंथामध्ये लिहिले आहे की शयनकक्षात धारदार वस्तू ठेवू नयेत, कारण यामुळे पती पत्नीमध्ये वाद होतात, मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि घरात अस्थिरता वाढते. तिसरी गोष्ट म्हणजे कपडे. काळे कपडे, मळके कपडे. काळा रंग हा नकारात्मक ऊर्जेचे प्रतिनिधित्व करतो. विशेषतः वापरलेले घामट कपडे झोपताना पलंगाशेजारी ठेवणे तर त्यातून अस्वस्थता पसरते. या कपड्यामध्ये दिवसभरातील धूळ, नकारात्मक कंपन साठलेले असतात आणि ते झोपेत आपल्या शरीरावर परिणाम करतात. त्यामुळे शक्यतो काळे कपडे किंवा वापरलेले कपडे झोपताना डोक्याशी ठेवू नये. चौथी गोष्ट म्हणजे पैसे, पाकिट किंवा सोन्याचे दागिने. अनेकांना वाटते की पैसा डोक्याशी ठेवला तर लक्ष्मी राहते, पण प्रत्यक्षात पैसा हा ऊर्जेचा प्रवाह आहे.
त्याला योग्य जागा हवी असते, जसे की तिजोरी किंवा कपाट. झोपताना पैशाचे कंपन शरीरावर परिणाम करतात आणि लोभ, चिंता, असुरक्षितता वाढवतात. त्यामुळे पैसा, दागिना योग्य जागा ठेवा, पण झोपेच्या ठिकाणी ठेवू नका. पाचवी गोष्ट म्हणजे औषधे. आजच्या धकाधकीत अनेकांना झोपताना औषधे जवळ ठेवायची सवय असते, पण औषध म्हणजे आजाराचे प्रतीक. झोपताना औषधे जवळ ठेवली तर अवचेतन मनात सतत आजार, दुःख, वेदना यांचा विचार रुजतो. त्यामुळे आजार बरा व्हायला वेळ लागतो. म्हणून औषधे सुरक्षित जागी ठेवा, पण डोक्याशी ठेवू नका. सहावी गोष्ट म्हणजे आरसे. शयनकक्षात आरसा पलंगासमोर असेल किंवा डोक्याशी असेल तर झोपताना आपले प्रतिबिंब दिसते. वास्तुशास्त्र सांगते की झोपताना आपले प्रतिबिंब आरशात दिसणे अशुभ असते. त्यामुळे अनिद्रा, नकारात्मक स्वप्न, भीती, अस्वस्थता वाढते. म्हणून आरशाला झाकून ठेवा किंवा वेगळ्या जागी ठेवा. सातवी गोष्ट म्हणजे धार्मिक ग्रंथ किंवा देवाची मूर्ती. ह्या ऐकायला वाटेल, पण शयनकक्ष हा देवपूजेचा नव्हे तर विश्रांतीचं ठिकाण आहे. देवस्थान हे वेगळे पवित्र ठिकाण असावे. शयनकक्षात देवाच्या मूर्ती ठेवल्यास मन एकाग्र राहत नाही, झोपेत अस्वस्थता वाटते. म्हणून देवघर वेगळ्या ठिकाणी असावे. आठवी गोष्ट म्हणजे मृत व्यक्तींचे फोटो. काही लोकांना आपल्या पूर्वजांचे फोटो डोक्याशी ठेवण्याची सवय असते, पण हे शयनकक्षासाठी योग्य नाही. मृत व्यक्तींचे फोटो घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. अशा फोटोंना पितृस्थळी किंवा हॉलमध्ये स्थान करावे. नववी गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक उपकरणे, जसे लॅपटॉप, TV, charger, tablet या वस्तू झोपेत सतत किरणे सोडतात आणि झोपेचा नाश करतात. यामुळे शरीराला पूर्ण विश्रांती मिळत नाही. म्हणून शयनकक्ष शक्यतो इलेक्ट्रॉनिक उपकरणापासून मुक्त ठेवा. दहावी गोष्ट म्हणजे नख, केस किंवा कचरा. कधीकधी आपण नकळत कापलेली नख, केस पलंगाशेजारी ठेवतो किंवा विसरतो. या वस्तू अपवित्र मानल्या जातात. त्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात आणि घरात अडथळे निर्माण होतात. म्हणून अशा वस्तू नेहमी योग्य ठिकाणी टाकाव्यात. 11वी गोष्ट म्हणजे अन्नपदार्थ. काही लोकांना पाणी, फळे, बिस्किट, स्नॅक पलंगाजवळ ठेवायची सवय असते, पण उरलेले अन्न नकारात्मक शक्तींना आकर्षित करते. तसेच अशा वस्तूमुळे कीड, जंतू निर्माण होतात. त्यामुळे शयनकक्ष अन्न पदार्थापासून दूर ठेवा. 12वी गोष्ट म्हणजे जुने चपला, जोडे किंवा घाणेरड्या वस्तू. काही लोक बूट, चप्पल पलंगाखाली ठेवतात. हे वास्तुशास्त्रानुसार दोष आहे. पायातील मूळ, धूळ यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे घरात वादविवाद आणि अशांती निर्माण होते. मित्रांनो, हे सर्व मुद्दे लक्षात घेतले तर आपल्याला समजेल की आपण नकळत आपल्या जीवनात किती नकारात्मक ऊर्जा ओढतो. झोप हा आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा काळ आहे, कारण त्यावेळी शरीर आणि मन पुनर्निर्माण होतं. जर त्या वेळेला आपण योग्य वस्तू जवळ ठेवल्या तर जीवन आनंदी होतं. म्हणून झोपताना पलंगाजवळ फक्त तांब्याचं पाणी भरलेला लोटा किंवा तांब्या, सुगंधी फूल, शुद्ध वातावरण आणि देवाचे स्मरण ठेवावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला भरते. शेवटी एकच गोष्ट सांगू इच्छितो की नकारात्मक ऊर्जा बाहेरून फारशी येत नाही, ती आपणच आपल्या सवयीमुळे आकर्षित करतो. म्हणून आजपासूनच ठरवा की झोपताना या वस्तू दूर ठेवा.
शयनकक्ष स्वच्छ, पवित्र आणि साधं ठेवा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मी स्थिरावेल. झोपेची गुणवत्ता सुधारेल, मन प्रसन्न राहील आणि आरोग्य उत्तम राहील. खरी प्रगती आणि आनंद हाच आहे की आपण नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहून सकारात्मकतेला आपल्या जीवनात स्थान देतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.